नमस्कार मित्रांनो, खरीप पीक विमा संदर्भात आज आपण मोठे अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप उद्यापासून करण्यात येणार आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येणार आहे आणि किती जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, या महिन्याभरापासून कृषी विभागाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे गावनिहाय यादी अपलोड करण्याचे काम सुरू आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बाधित शेतकऱ्यांना थेट बँक खात्यानुसार नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली आहे त्या शेतकऱ्यांना तात्काळ निधी मिळणार आहे. ऐन काढणीच्या वेळी मूग व उडीद पिकांचे तर सप्टेंबरमध्ये सोयाबीनसह फळ पिकांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले आहे. जिल्ह्यात ऑगस्टमध्ये 350 शेतकऱ्यांच्या 150 हेक्टरवरील पिकांना बाधा झाली होती. या बाधित शेतकऱ्यांना सरकारने 3,07,03,000 रुपये नुकसान भरपाई मंजूर केली आहे. सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीचा मोठा फटका पिकांना बसला आहे. 19 जिल्ह्यामध्ये सलग ऑक्टोबरच्या तिसऱ्या महिन्यातही अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. या महिन्यामध्ये 22 तालुक्यातील 50,650 हेक्टरवरील पिके बाधित झाले आहेत. 24 तालुक्यातील 1,80,850 शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून या शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी जिल्हा प्रशासनाने सरकारकडे 316 कोटी 41 लाख रुपये निधीची मागणी केली आहे. सलग या जिल्ह्यात ऑगस्टपासून अतिवृष्टीचा फटका पिकांना बसत आहे. पीक विमा 2024 मध्ये झालेल्या नुकसानाचे पंचनामे युद्धपातळीवर करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्यात येणार आहे, असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांशी दिला आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीनसह इतर पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. 19 जिल्ह्यामध्ये यंदा सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीपोटी 548 कोटी 59 लाख रुपयांवर निधी मंजूर करण्यात आला आहे. अर्थसहाय्याची रक्कम थेट लाभ हस्तांतरण प्रणालीद्वारे eKYC केलेल्या बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जात आहे. महा IT पोर्टलवर उपलब्ध 3,37,085 शेतकऱ्यांना अनुदान वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. पोर्टलवर 395 कोटी 11,02,681 रुपये म्हणजेच 72% रक्कम अपलोड करण्यात मंजुरी देण्यात आली आहे. सप्टेंबर महिन्यात परभणी जिल्ह्यातील 9 तालुक्यातील 5,29,761 शेतकऱ्यांना 4,02,123 हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले आहे. बाधित शेतकऱ्यांना मदतीसाठी 548 कोटी 59 लाख 89 हजार निधी मंजूर करण्यात आला आहे. तलाट्यामार्फत बाधित शेतकऱ्यांच्या याद्या तयार केल्या जात आहेत. विशिष्ट क्रमांक प्राप्त शेतकऱ्यांनी eKYC केल्यानंतर अर्थसहाय्याची रक्कम थेट बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आजवर 3,37,085 शेतकऱ्यांसाठी 395 कोटी 11,02,681 रुपये एवढी रक्कम महा IT पोर्टलवर अपलोड करण्यात आली असून 153 कोटी 48,86,531 रुपये रक्कम पोर्टलवर अपलोड करण्याचे काम चालू आहे.
तर मित्रांनो, आजवर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. आता अर्थसहाय्याची रक्कम थेट DBT मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.